अमरावती शहराच्या पूर्व भागात जंगल परिसरात असलेल्या राज्य राखीव बलगट क्रमांक नऊच्या कार्यालयात शनिवारच्या रात्री बारा वाजताच्या दरम्यान बिबट्याने मुक्त संचार केला. राज्य राखीव बल गट क्रमांक नऊच्या कार्यालयातील ई कंपनीच्या ऑफिसमध्ये थेट बिबट्या दाखल होऊन अनेक वेळापर्यंत येताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसून आलाय. रात्री बारा वाजताच्या सुमारास बिबट्या कार्यालयात शिरल्याने भीतीचं वातावरण पसरलं आहे. या परिसरालगत जंगल असल्याने बिबट्याचा अनेक वेळा मुक्त संचार अनेकांनी पाहिला होता. यामुळेच आता पावसाळ्यात बिबट्याचा येथे पुन्हा वावर असल्याचं स्पष्ट झालंय. पुन्हा एकदा बिबट्या दिसल्याने परिसरात भीतीमय वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती एसआरपीएफ जवानांनी वन विभागाला देऊन रात्रीच्या वेळी सतर्क राहण्याचं आवाहन केलंय.
नमस्कार, मी सागर मैदानकर, वन्यजीव अभ्यासक, अमरावती. नुकत्याच आता आम्हाला माहीत पडलेल्या एका बातमीनुसार अमरावती येथे S R P F camp म्हणजे जो पोलिसांचा वसतिस्थान आहे या ठिकाणी त्यांच्या कार्यालयामध्ये बिबट शिरलेला आहे. तर या बिबटला रेस्क्यू करण्याकरता वन विभागाची टीम कदाचित तिथे पोहोचलेली आहे. पण हा बिबट तिथे का पोहोचला आणि का बरं नेहमी नेहमी त्या परिसरात बिबट होता, तर आपल्याला सांगू इच्छितो की वडाळी, अमरावती शहरातलं वडाळी वनपरिक्षेत्र असल्यामुळे त्या वनपरिक्षेत्राला लागूनच S R P F कॅ एस आर पी एफ कॅम्पचा एरिया आहे आणि या एरियामध्ये सतत बिबट्यांचा वावर आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून या क्षेत्रामध्ये भरपूर प्रमाणात अतिक्रमण वाढल्याने हॉटेल्स, बिल्डिंग्स आणि काही अवैध सुद्धा अतिक्रमण तिथे वाढ वाढलेले आहे. या कारणामुळे या बिबट्यांची जी जुनी वसतिस्थाने होती ही नष्ट झालेली आहे. त्यामुळे हे बिबट सातत्याने S R P F camp, त्यानंतर महादेव खोरी किंवा शहरालगत ज्या जो काही वस्ती आहे या वस्तीमध्ये शिरण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तरी पोलिसांच्या सुरक्षेकरता मी आपल्या इथे सुचवू इच्छितो की S R P F camp या परिसराला भिंत, संरक्षक भिंत आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे अतिक्रमण या परिसरामध्ये होत आहे ते तात्काळ थांबवणे आवश्यक आहे. धन्यवाद.